मित्रांनो, नवरात्रीमध्ये गुरुचरित्र पारायण करता येते का हा प्रश्न भरपूर स्वामी सेवेकरांचा, स्वामी भक्तांचा असतो आणि भरपूर सेवेकरी हा प्रश्न विचारत असतात की नवरात्रीमध्ये आम्ही गुरुचरित्र पारायण करावे, स्वामीचरित्र करावे की मग दुर्गा सप्तशतीचे पारायण करावे. तर आज आपण नवरात्रीच्या गुरुचरित्राबद्दल बोलणार आहोत. नवरात्रीमध्ये गुरुचरित्र करता येते. 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकतात. पहिल्या दिवशी सुरू केले तरी चालते, दुसऱ्या दिवशी सुरू केले तरी चालते, तिसऱ्या दिवशी सुरू केले तरी चालते. नवरात्रीमध्ये कधीही सुरू करा, कारण 7 दिवसात पारायण संपते. आणि यावर्षी नवरात्र ही 10 दिवसांची आहे, तर 10 दिवसामधले कोणतेही 7 दिवस निवडायचे आणि हे पारायण तुम्ही करू शकतात. किंवा मग नवरात्रीचे काही दिवस चुकले आहे किंवा हा व्हिडिओ तुम्हाला लेट, ही माहिती तुम्हाला लेट मिळत आहे, तर मग तुम्ही 5व्या दिवसापासून किंवा सप्तमीपासून, अष्टमीपासून, नवमीपासून सुद्धा गुरुचरित्र पारायण सुरू करू शकतात. नवरात्रीमध्येच गुरुचरित्र सुरू करणे आणि संपवणे शुभ असते, परंतु नवरात्रीपासून म्हणजे नवरात्रीच्या कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरू केले आणि मग दसऱ्यानंतर संपले तरी काही हरकत नाही. तर तुम्ही आता पंचमीला सुरू करा किंवा सप्तमीला, अष्टमीला, नवमीला सुद्धा सुरू केले पारायण तरी चालते, पण सुरू नक्की करा. आणि जर तुम्हाला पारायण करण्याचे म्हणजे नियम कठीण वाटत असतील, नियम पाळणे अशक्य असेल, मग तुम्ही एक काम करायचं, मग तुम्ही फक्त गुरुचरित्राचा 18वा अध्याय वाचायचा. हो मित्रांनो, 18वा अध्याय तुम्ही नवरात्रीमध्ये वाचा, सकाळी किंवा संध्याकाळी वाचा, कारण हा शुभ फळ देणारा अध्याय आहे. तुमच्या ज्याही मनोकामना आहे त्या पूर्ण करणारा आहे. जेही विपत्ती, समस्या, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी तुमच्यावर आलेली आहे ते दूर करणारा हा अध्याय आहे. मनापासून, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्ही हा अध्याय वाचायचा आहे. संध्याकाळी वाचला तरी चालेल, सकाळी वाचला तरी चालेल. देवघरासमोर बसायचं, घटासमोर बसायचं, अखंड दिवा असेल तर अखंड दिव्यासमोर बसायचं किंवा स्वामींसमोर बसायचं आणि रोज सकाळी संध्याकाळी एक वेळेस 18वा अध्याय वाचा. आणि जर नियमांचे पालन तुम्ही करू शकत असाल, गुरुचरित्र करायचंच असेल तर गुरुचरित्र नक्की करावे, कारण 100% फळ देणारं गुरुचरित्र असतं. नक्की करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.